दिवाळी कार्निवल फेस्टिवल दोन हजार पंचवीस माननीय शक्तीदादा प्रधान, युवा उद्योजक तसेच शिवसेना नेते तसेच केशवनगर वुमन्स कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी कार्निवल फेस्टिवलचे भव्य आयोजन प्रधान फार्म हाऊस, गोदरेज सोसायटीच्या शेजारी करण्यात आले. या फेस्टिवलचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उद्घाटक म्हणून उपस्थित होते माननीय शक्तीदादा प्रधान, सौ शिल्पाताई लोणकर, सौ मीरा फडणवीस, सौ माया देवरे, पोलीस निरीक्षक मुंढवा. प्रमुख उपस्थितांमध्ये जितनदादा कांबळे, महादेव दंदी तसेच special support partner Guru global school यांचा समावेश होता. या फेस्टिवलसाठी गिफ्ट व्हाउचर पार्टनर म्हणून चंदूकाका सराफ, मलबार गोल्ड मदरहुड हॉस्पिटल, अभ्यास अकॅडमी, डेकोरेशन पार्टनर साई इव्हेंट मुंढवा आणि digital media support digital इरा मीडिया यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाला उपस्थिती मान्यवरांचे स्वागत तसेच सत्कार करण्यात आले. केशवनगर वुमन्स कमिटीच्या संस्थापक सदस्य सौ अंजली भारद्वाज, शीतल भागवत, अनघा वानखडे, रेशू गोयल, मयुरी त्रिपाठी, विजयश्री त्रिपाठी आणि मुक्ता मुले यांना या फेस्टिवलच्या यशस्वी आयोजनात मोलाची भूमिका बजावली. दोन दिवस चाललेल्या या भव्य कार्निवल फेस्टिवलमध्ये नागरिकांनी दिवाळीच्या खरेदीचा मनमुराद आनंद लुटला. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल शक्तीदादा प्रधान तसेच केशवनगर वुमन्स कमिटीच्या महिलांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या फेस्टिवलमध्ये डान्स स्पर्धा, फॅशन शो तसेच विविध मनोरंजक स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. फेस्टिवलमध्ये कपडे, ज्वेलरी, होम डेकोर, फर्निचर, दिवाळी फराळ, तोरण, गिफ्ट हॅम्पर्स यांच्यासारख्या विविध वस्तूचे आकर्षक स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.
आज यहाँ पे केशवनगर में केशवनगर वुमेन्स कम्युनिटी की तरफ से यहाँ के जो फाउंडर अंजलि भारद्वाज मैम है और उन्हीं के साथ में अनघा जी मैम और शीतल मैम और एक यहाँ की तरफ से मैं केशवनगर ग्राम पंचायत एक्स सिटिंग मेंबर और हम हम लोगों ने इकट्ठा साथ में आकर ये प्रोग्राम का प्लानिंग किया है और बहुत सारे केशवनगर में पहली बार ऐसे स्टॉल्स लगे हैं, हर एक फूड से लेके तो ज्वेलरी तक हर एक चीज जैसा हमारे साथ में पार्टिसिपेट लिया है, मदरहुड से उन्होंने लिया हुआ है, यहाँ से चंदुआ का सराफ है, उन इन लोगों ने सबने साथ में से इकट्ठा होकर हम लोगों ने प्रोग्राम किया है। और इसी तरह से और आज यहाँ पे बताना चाहूँगा कि बच्चे लोगों ने बहुत अच्छी तरह से परफॉर्मेंस किया है। जैसे कि बच्चों के डांस कंपटीशन देखते हैं, मुझे भी ऐसा लग रहा है मैं भी डांस करने ऐसा लग रहा था मुझे, लेकिन बहुत बड़ी ऐसा डांस किया है। और यहाँ पे सबसे बड़ी समस्या केशवनगर में जो है, यहाँ पे ट्रैफिक समस्या, तो बच्चों लोगों ने जो प्रोग्राम में सामने लाइव दिखा दिया कि ट्रैफिक के रूल्स रेगुलेशन फॉलो नहीं करते हैं, तो छोटे बच्चों ने हम लोग को आज दिखा दिया कि हम रूल्स फॉलो हमने करना चाहिए। और मैं चाहता हूँ कि यहाँ के ट्रैफिक समस्या बहुत जल्दी से जल्दी दूर हो जाएगी, क्योंकि यहाँ पे अभी एक्सेस खराडी टू केशवनगर का जो ब्रिज का काम है वो अजीत दादा और महायुति की तरफ से बहुत जल्दी से स्टार्ट हो गया और अभी फाइनल स्टेज को ब्रिज है और यहाँ की ट्रैफिक समस्या खत्म हो जाएगी यहाँ से। और मैं ये बताना चाहता हूँ कि यहाँ पर जो है मैम है और बाकी सब केशवनगर के नगर की तरफ से मैं इस प्रोग्राम को बहुत सारी शुभकामना देता हूँ यहाँ पर। और आने वाली सबसे एक विनती करता हूँ कि यहाँ पर कॉर्पोरेशन के इलेक्शंस लगने वाले, तो हर एक सोसाइटी मेंबर के जैसे हर एक मेंबर है वैसे मैं भी आप ही का एक, एक फ्लोरिडा स्टेट में एक रेसिडेंशियल हूँ, वहीं का मेंबर हूँ। वहाँ मैं यहाँ पे इलेक्शन में खड़ा रहने वाला हूँ। मैं चाहता हूँ माता भगिनी को सबको कि मुझे आने वाले चुनाव में बहुत सारे आपकी आशीर्वाद की जरूरत है। मुझे आपका बेटा हूँ, आपका भाई हूँ, नेता नहीं हूँ लेकिन बेटा हूँ। Thank you so much.
नमस्कार, मैं Anjali Bhardwaj, founder of Keshav Nagar women's community. हमारी कम्युनिटी ने यहाँ पर आज ग्यारह और बारह तारीख को दिवाली एग्जीबिशन और केशव नगर कार्निवल ऑर्गेनाइज किया है। अब इससे पहले भी हमने ये इवेंट किए हैं, बट इतना ग्रैंड हम फर्स्ट टाइम कर रहे हैं केशव नगर में ही प्रॉपर, और हम शक्ति प्रधान दादा के साथ कोलेबरेट करके उनकी ही प्लेस पे हम एक बहुत बड़ा ये कार्निवल कर रहे हैं। यहाँ हमने वैरायटी ऑफ स्टॉल्स लगवाए हैं, एक्सक्लूसिव स्टॉल्स है, फोर्टी फोर्टी फाइव स्टॉल्स है यहाँ, और कई सारे केशव नगर के बच्चों ने परफॉर्म किया है, बच्चों ने, बड़ों ने। तो ये एक हमने इस बार जो हमने ये इवेंट किया है, इसको हमें इतना अच्छा रिस्पांस मिला है हमारे पूरे एरिया की तरफ से, और हम चाहेंगे कि ऐसे ही सबका सपोर्ट मिलता रहे, ऐसे ही रिस्पांस मिलता रहे, तो हम इसको एक रिमार्केबल इवेंट की तरह एवरी ईयर केशव नगर कार्निवल के सीजन्स लाते जाएंगे और ये अपना जो हम ये पैटर्न है हम इसको आगे बढ़ाते जाएंगे। Thank you so much.
केशवनगरमध्ये जो शॉपिंग फेस्टिवल चालू झालेला आहे, जो कार्निवल चालू झालेला आहे, तो अतिशय केशवनगरमध्ये प्रथमतःच हा अनुभव घेत आहे. तरी अंजलीताईंनी जे एफर्ट्स घेतलेले आहे ते मला इथे गर्दी पाहून किंवा हे पाहून असं दिसून येत आहे की चांगला प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि या गोष्टीसाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
मुंढवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केशवनगर भागामध्ये नेहमीच चांगले प्रोग्राम होत असतात आणि केशवनगर तसं पुण्यामध्ये फेमसच आहे. पण आज मला आनंद वाटतोय की अ, केशवनगर भागातील महिलांनी महिलांसाठी घेतलेला हा सुंदर कार्यक्रम आहे. यामध्ये लहान मुलांना अ, रामलीला किंवा सांस्कृतिक प्रोग्रामाद्वारे जे मार्गदर्शन करतायत ते पण त्यासाठी पण खूप खूप छान वाटतंय. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांना ज्या अ, दैनंदिन कामकाजामधून काही कला जोपासता आल्या आहेत, त्यांनी ते हँडलूम वगैरे तसं अ, प्रदर्शनामध्ये मांडलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कलाकुसरीला पण वाव दिलेला आहे आणि दिवाळीच्या सणादरम्यान अ, शॉपिंगचाही आनंद घेण्यासाठी महिलांनी एकमेकांसाठी प्राधान्य देऊन हा खूप सुंदर कार्यक्रम आ- आयोजिलेला आहे. याबद्दल अ, मला खूप छान वाटलं आणि केशवनगर अ, परिवारातर्फे मी सगळ्यांना शुभेच्छा देते. Thank you.
नमस्कार. अ, आज अ, अंजली भारद्वाजनी जो इकडे उपक्रम आज राबवला आहे, इकडे तीस ते चाळीस स्टॉल्स आहे, खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत. आणि मला वाटतं हे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि केशवनगरमध्ये ज्याप्रमाणे पब्लिक आहे त्यासाठी मला वाटतं कुठे बाहेर जायची गरज नाहीये. अंजलीजींनी इकडे सगळ्याच गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत आणि मी त्यांना शुभेच्छा देते आणि अ, मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार.
Hi, so we are members of Keshav Nagar community and we are the organizers. So this time we had an event wherein we had footfall for two thousand, three thousand people, and this is specially vocal for local, which we have arranged a theme for. So basically we have some women entrepreneurs and mixed entrepreneurs from Keshav Nagar who are participating in this event, and hopefully next time we'll organize again. Thank you.
नमस्ते, तर आम्ही केशवनगर क वुमन्स कम्युनिटीकडून आहोत. आम्ही जवळजवळ मागचे दोन वर्ष झाले आम्ही हे इव्हेंट्स करतोय. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या महिला एंटरप्रेनर्स आहेत आणि आम्ही या महिलांना काहीतरी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा याच्यासाठी आम्ही हे कार्निवल करत असतो आणि याच्यामध्ये खूप छान रिस्पॉन्स असतो प्रत्येक वेळेस आणि अ, असाच रिस्पॉन्स इथून पुढेही मिळेल आणि असेच कार्यक्रम आम्ही इथून पुढेही करत राहू. तुम्ही असंच सगळ्यांनी सहकार्य करा.
नमस्कार. आज या ठिकाणी मनोमन आनंद होतो. केशवनगर अ, कार्निवल दिवाळी फेस्टिवल या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमचे परम मित्र आदरणीय शक्तीदादा प्रधान तसेच अंजलीताई आणि चंदुकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने हा फेस्टिवल या ठिकाणी आयोजन आयोजित केलेला आहे. खरोखर या ठिकाणी सांगायला आनंद होतो, शक्तीदादा प्रधान यांचं लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, नेहमीच ते त्या ठिकाणी सतत कार्यरत असतात. आणि आपण या ठिकाणी फेस्टिवलमध्ये पाहू शकता की हँडमेड वस्तू बनवलेल्या ज्या आका आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहेत. त्यानंतर अ, लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन या ठिकाणी आहे. त्यानंतर उद्या या ठिकाणी फॅशन शो महिलांसाठी होणार आहे. तर या सर्- सर्वांच्या कलागुणांना वाव मिळावा त्यासाठी सतत शक्तीदादा प्रधान अग्रेसर असतात. तर या फेस्टिवलच्या माध्यमातून आलेल्या सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दिवाळीचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.